नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण 2025मध्ये होणाऱ्या तलाठी भरतीसाठी मराठी व्याकरणाच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये आपण आज तलाठी भरतीला विचारण्यात आलेले मराठी व्याकरणाचे PYQ भाग क्रमांक 14 पाहणार आहे, ज्यामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह उत्तर पाहणार आहे. तसेच तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह PDF देखील मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, खळ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, खळ म्हणजे काय तर वाईट व्यक्ती किंवा दुर्जन व्यक्ती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर खळला समानार्थी शब्द आहे दुर्जन. पर्याय 4, दुर्जन, दुष्ट, नीच किंवा वाईट. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, चातुर्मास या शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा, चातुर्मासमध्ये काय होतंय तर चातु म्हणजे चार, चार हे काय झालं संख्यावाचक विशेषण झालं आणि मास म्हणजे महिने, म्हणजेच काय झालं तर 4 महिन्यांचा समूह असा याचा अर्थ होतो. आणि यामध्ये काय दिसते आपल्याला तर पहिलं पद हे संख्या विशेषण आहे आणि पूर्ण शब्द समूहवाचक आहे. आणि अशा ठिकाणी काय असतं तर द्विगु समास असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, चातुर्मासमध्ये द्विगु समास आलेला आहे. कधी द्विगु समास असणार आहे? जर सामासिक शब्दातील पहिलं पद संख्या विशेषण असेल आणि पूर्ण शब्द समूहवाचक असेल तर द्विगु समास. ठीक आहे, त्यासोबतच कर्मधारय कधी असेल, बहुव्रीही कधी असेल, द्वंद्व कधी असेल याबद्दलची पूर्ण माहिती पाहायची असेल तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या यूट्यूब चॅनलवर A to Z Marathi व्याकरण ही सिरीज पहा. त्या सिरीजमधील प्रत्येक भागामध्ये आपण प्रत्येक पाठामधील प्रत्येक मुद्द्यावर एक एक प्रश्न पाहून सराव केलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा पूर्ण सराव करतोय. त्यासाठीच A to Z Marathi व्याकरण सिरीज नक्की पहा. पुढचा शब्द आहे किंवा पुढचा प्रश्न आहे, विधायक चा विरुद्धार्थी शब्द सांगा. या ठिकाणी पहा मित्रांनो, विधायक म्हणजे काय, चांगलं काम किंवा सकारात्मक काम. ठीक आहे, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे मग विघातक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे, विधायक चांगले काम करणे, विघातक एखादं काम बिघडवणे किंवा एखादी गोष्ट खराब करणे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, शाळेची घंटा झाली तेव्हा आम्ही फाटकातून आत शिरलो या वाक्यरचनेचा प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या काही वाक्यामध्ये जोडीनं येणारी उभयान्वयी अव्यय असतील त्या ठिकाणी ते वाक्य कोणत्या प्रकारचं असेल? मिश्र वाक्य असेल. म्हणजेच जेव्हा तेव्हा, जर तर, जरी तरी यासारखी जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय एखाद्या वाक्यामध्ये आले असतील तर ते वाक्य मिश्र वाक्य असणार आहे. मग या ठिकाणी पहा, कधी कधी जेव्हा तेव्हा येतं तर कधी कधी फक्त तेव्हा येतं, कधी कधी जर तर येतं तर कधी कधी फक्त तरच येतं. तर या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी जेव्हा आहे असं म्हणायचं किंवा जर आहे असं मानायचं आणि त्या ठिकाणी ही जोडीने येणारी उभयान्वयी अव्यय आलेली आहेत असं धरायचं. म्हणजे काय होईल या ठिकाणी? मिश्र वाक्य. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 3 मिश्र वाक्य. जेव्हा तेव्हा, जर तर यापैकी उभयान्वयी अव्यय आले असतील तर ते मिश्र वाक्य असणार आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, ब्राह्मण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, ब्राह्मण याला समानार्थी शब्द आहेत द्विज आणि विप्र. ठीक आहे, विप्र म्हणजे ब्राह्मण, द्विज म्हणजे ब्राह्मण, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, नावडतीचे मीठ अळणी या म्हणीचा अर्थ कोणता आहे? या ठिकाणी पहा, नावडतीचे मीठ अळणी म्हणजेच एखाद्या आपल्या नावडत्या व्यक्तीनं कितीही चांगलं काम केलं तरी ते आपल्याला चांगलं वाटत नाही किंवा वाईटच वाटतं, यासाठी ही म्हण वापरली जाते. म्हणजेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1, नावडत्या व्यक्तीने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती आपल्याला वाईटच वाटते, म्हणजेच नावडतीचे मीठ अळणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, ध्येयासाठी प्राणांची आहुती देणारा. या ठिकाणी पहा, ध्येयासाठी किंवा देशासाठी प्राणांची आहुती देणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी कोणता शब्द योग्य आहे? मित्रांनो, देशासाठी किंवा ध्येयासाठी आपले प्राण अर्पण करणारा कोण? हुतात्मा. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. सत्याग्रही म्हणजे काय? सत्याचा आग्रह करणारा किंवा अहिंसक मार्गाने आंदोलन करणारा. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणती संयुक्त वाक्य असलेली वाक्यरचना आहे? या ठिकाणी पहा, संयुक्त वाक्य कधी असतं? जेव्हा त्या वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं तेव्हा. मग या ठिकाणी पहा, मी रोज सकाळी योगासने करून अर्धा तास मोकळ्या हवेत फिरायला जातो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अव्यय नाही. ठीक आहे. दुसऱ्यामध्ये पहा, मी रोज सकाळी योगासने केल्यावर अर्धा तास मोकळ्या हवेत फिरायला जातो, यामध्ये देखील कोणतंही उभयान्वयी अव्यय नाही. तसंच तिसरं पहा, मी रोज सकाळी योगासने करते व अर्धा तास मोकळ्या हवेत फिरायला जाते, या ठिकाणी पहा व हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आलेला आहे. आणि मित्रांनो, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हा देखील प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा एक प्रकार आहे. म्हणजे या ठिकाणी या वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेला आहे, म्हणून काय असणार आहे? पर्याय 3 हे संयुक्त वाक्य असणार आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पर्याय 4 मध्ये देखील कोणत्याही प्रकारचं उभयान्वयी अव्यय नाही. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी तिसरं वाक्य काय आहे? संयुक्त वाक्य. आणि इतर तीन वाक्य आहेत ते कोणते आहेत? तर तिन्ही केवल वाक्य आहेत. ठीक आहे, कारण त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अव्यय आलेलं नाही. प्रश्न क्रमांक 9, लग्नात हुंडाला स्थान नसावे या वाक्यातील वाक्यरचनेच्या दृष्टीने अयोग्य शब्द कोणता? आता या ठिकाणी पहा, मूळ शब्द आहे हुंडा आणि जर त्याचं सामान्य रूप व्हायचं असेल तर काय होईल? तर हुंड्या असं होईल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हुंडाला नसून काय पाहिजे? हुंड्याला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी दुसरा शब्द चुकलेला आहे, म्हणजेच पर्याय 4 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, लक्षात काय ठेवायचं? एखाद्या शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असेल तर त्या अगोदर त्याच्या रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, महानायक या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, महानायक ही कादंबरी आहे विश्वास पाटील यांची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 आहे. ठीक आहे, तर मित्रांनो महानायक ही कादंबरी आहे ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यावर आधारित आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, बिढार या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो बिढार ही कादंबरी आहे भालचंद्र नेमाडे यांची, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी आहे कोसला. त्यासोबतच त्यांची आणखी एक कादंबरी आहे हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. ठीक आहे, याबद्दलची माहिती आपल्याला टेलिग्राम चॅनलवर पाहायला भेटेल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, ऋणमुक्त या सामासिक शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा, ऋणमुक्तचा विग्रह कसा होतो? ऋणातून मुक्त, म्हणजे काय झालं तर मुक्त हे दुसरं पद या ठिकाणी महत्त्वाचं आहे. ऋणातून मुक्त, पापातून मुक्त असं आपण म्हणू शकतोय. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आधीचा शब्द बदलतोय परंतु पुढचा शब्द आहे असा नेहमीच राहणार आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे? दुसरं पद महत्त्वाचं आहे. आणि दुसरं पद महत्त्वाचं असेल तर कोणता समास? तत्पुरुष समास. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. लक्षात ठेवायचं आहे, पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव, दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तत्पुरुष, दोन्ही पदे महत्त्वाचे असतील तर द्वंद्व, आणि दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, पावलो पावली या शब्दाचा समास कोणता आहे? आता मित्रांनो पावलो पावली विग्रह कसा होतो? प्रत्येक पावलावर. ठीक आहे, मग या ठिकाणी काय झालं? प्रत्येक दिवशी, प्रत्येक पावलावर, प्रत्येक क्षणी या प्रकारे प्रत्येक हा शब्द नेहमी राहतो आणि त्यामुळेच पहिलं पद म्हणजे प्रत्येक हा शब्द या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी पाहायचं, जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययभाव समास, म्हणून या ठिकाणी पावलं पावली विग्रह प्रत्येक पावली आणि पहिलं पद महत्त्वाचं म्हणून अव्ययभाव समास, पर्याय 3 हे आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 14, पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो पौर्वात्य म्हणजे काय? पूर्वेकडील. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? विरुद्ध दिशा पश्चिम, म्हणून पाश्चिमात्य किंवा पाश्चात्य हा काय झाला? पौर्वात्यचा विरुद्धार्थी शब्द, म्हणजे पर्याय 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, कुणाला दाद न देणारा या शब्दासाठी योग्य शब्द कोणता? आता मित्रांनो कोणाचंही न ऐकणारा, कोणालाही दाद न देणारा, सर्वांचा बाप असा कोण असतो? तर वस्ताद. एखाद्या गोष्टीमध्ये खूप मोठं नाव असलेला किंवा खूप मोठी हिस्ट्री असलेला त्याला काय म्हणणार आपण? त्या गोष्टीतला वस्ताद, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, वारणेचा वाघ या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो वारणेचा वाघ, फकीरा यासारख्या अनेक कादंबऱ्या लिहिल्या, ते देखील एका अशिक्षित लेखकानं, आणि त्या लेखकाचं नाव आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. स्वतः शिकलेले नव्हते तरी देखील एवढं साहित्य निर्मिती त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, वाक्प्रचार व अर्थ यांची विसंगत जोडी ओळखा. कंठात प्राण येणे, भयाने गाबरगुंडी उडणे, बरोबर. कणिक तिंबणे, डोके दुखू लागणे. मित्रांनो या ठिकाणी हे चुकलेलं आहे. कणिक तिंबणे म्हणजे काय? तर खूप मार देणे, बेदम मारहाण करणे म्हणजे कणिक तिंबणे. म्हणजे या ठिकाणी काय झालं? दुसरी जोडी आहे ती चुकीची आहे, विसंगत आहे. पर्याय 2 हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. शंख पडणे म्हणजे ओरडणे आणि काळजाला घरे पडणे म्हणजे दुःख होणे, हे बरोबर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, आंब्याच्या झाडाचे मालक समोरून येताना दिसताच कैऱ्या पाडणाऱ्या मुलांच्या चेहऱ्यावर भीती पसरली या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ दर्शवणारा पर्याय ओळखा. या ठिकाणी पहा, अधोरेखित शब्द समजायचे आहेत. चेहऱ्यावर भीती पसरली म्हणजे काय? मुले खूप घाबरली किंवा चेहरा पांढरा फटक पडला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? कैऱ्या पाडणाऱ्या मुलांचा चेहरा पांढरा फटफटीत पडला म्हणजे मुले खूप घाबरली. पर्याय 2 हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19, प्रत्येकाच्या कामास त्याची शक्ती वा वकूब यांची मर्यादा पडते या अर्थाला खालीलपैकी कोणता पर्याय योग्यरित्या दर्शवतो? आता मित्रांनो एखादा व्यक्ती त्याला झेपेल इतकंच काम करू शकतो किंवा झेपेल इतकीच मजल मारू शकतो, यासाठी कोणती म्हण असते? तर सरड्याची धाव कुंपणापर्यंत, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो शाश्वत म्हणजे काय? जे नेहमी राहणार आहे, जे नियमित असणार आहे, जे निरंतर राहणार आहे असं. मग त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर अल्पकाळ, थोड्या काळासाठी आहे असं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. चिरायू, चिरंतन किंवा चिरकाल. मित्रांनो, ह्यांचा अर्थ काय असतो? तर नेहमी राहणारे, जास्त काळ टिकणारे. त्याच्या विरुद्धार्थी अल्पकाळ टिकणारे. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी टिंबटिंब हा वाक्प्रचार नाही. या ठिकाणी पहा, डोळे उघडणे म्हणजे वाक्यप्रचार आहे. दात ओठ खाणे, खूप रागावणे वाक्प्रचार आहे. पथ्यावर पडणे, फायदा होणे हा देखील वाक्यप्रचार आहे. परंतु गप्प बसणे हे काय सामान्य शब्द आहेत, म्हणजे पर्याय 2 गप्प बसणे हा वाक्प्रचार नाही. प्रश्न क्रमांक 22, नाशिवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. मित्रांनो, नाशिवंत म्हणजे काय? ज्याचा नाश होणार आहे असं. ठीक आहे. त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? तर ज्याचा नाश होणार नाही असं, म्हणजेच अविनाशी. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, सायकलवरून येणारा मुलगा आज आला नाही या वाक्यातील उद्देश ओळखा. आता मित्रांनो, उद्देश म्हणजे काय असतं? तर वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे, म्हणजेच जो कोण वाक्याचा कर्ता आहे त्याला काय म्हणायचं? वाक्याचा उद्देश. या ठिकाणी माहिती कोणाबद्दल आहे? सायकलवरून येणाऱ्या मुलाबद्दल, म्हणजे मुलगा हे काय झालं या वाक्यातील उद्देश, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. आणि उद्देशाबद्दल म्हणजेच कर्त्याबद्दल जे काही शब्द किंवा जे काही विशेषण त्या वाक्यामध्ये आलेलं असेल त्याला आपण काय म्हणणार? उद्देश विस्तार. म्हणजेच सायकलवरून येणारा हे शब्द काय आहेत? मुलगा या नामासाठी किंवा उद्देशासाठी उद्देश विस्तार आहेत. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 24, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता या ठिकाणी पहा, गरुड हा शब्द आहे, त्याला समानार्थी शब्द कोणता? वैनतेय, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. विहंग म्हणजे पक्षी या अर्थानं आपण घेतो आणि अंडज म्हणजे ज्याचा जन्म अंड्यातून होतो असा. प्रश्न क्रमांक 25, शिवाजी महाराजांकडून अफजल खान मारला गेला या वाक्यातील प्रयोग कोणता? रचना कशी आहे मित्रांनो? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी, Afzal Khan was killed by Shivaji Maharaj. मग या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? तर इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी रचना आहे म्हणून या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. यालाच आपण काय म्हणतो? कर्मकर्तरी प्रयोग असं देखील म्हणतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, सर्व पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये कर्म आलेलं नाही, पोपट हा कर्ता आहे, उडाले हे क्रियापद आहे. आणि आपण प्रयोग कसा ओळखतो? तर जर क्रियापदाचं रूप कर्त्यानुसार बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर कोणता प्रयोग? भावे प्रयोग. ठीक आहे. मग या ठिकाणी कर्म नाहीच आहे म्हणजे कर्मणी नसणारच आहे. मग या ठिकाणी पहा, पोपट उडाले, जर दोन पोपट असतील तर उडाले आणि एक पोपट असेल तर उडाला. म्हणजे काय झालं, जेव्हा आपण कर्त्याचं वचन बदललं तेव्हा क्रियापदाचं रूप उडालेवरून उडाला झालं, म्हणजेच कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं म्हणून या ठिकाणी कर्तरी प्रयोग असणार आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये असतो, त्याला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नसतो. प्रश्न क्रमांक 27, गळ घालणे म्हणजे काय? मित्रांनो, गळ घालणे म्हणजे काय? एखाद्याला विनवणी करणे, एखाद्याला आग्रह करणे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, फार आग्रह करणे म्हणजेच गळ घालणे. आणि गळ टाकणे म्हणजे काय? तर एखाद्याला आमिष दाखवणे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 28, जीवाचे रान करणे याचा समानार्थी वाक्प्रचार सांगा. मित्रांनो, जीवाचे रान करणे म्हणजे काय? खूप मेहनत करणे, आणि त्याला समानार्थी वाक्प्रचार कोणता? हाडाची काडे करणे, म्हणजेच खूप मेहनत करणे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, अभूतपूर्व या शब्दाचा अर्थ दाखवणारा योग्य पर्याय ओळखा. मित्रांनो, अभूतपूर्व म्हणजे काय? आधी कधीही घडलेले नाही असे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, पूर्वी कधीही न घडलेला.
प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी कोणता एकवचनी शब्द आहे? मित्रांनो, भिंती अनेकवचनी आहे, एकवचनी काय असणार आहे? भिंत. वाती अनेकवचनी आहे, एकवचनी काय असेल? वात. हाका अनेकवचनी आहे, एकवचनी काय असेल? हाक. परंतु मित्रांनो तुळस, एक तुळस अनेक तुळशी, म्हणजे काय झालं? तुळस हा शब्द एकवचनामध्ये आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 31, संज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, संज्ञान म्हणजे ज्याला ज्ञान मिळालेलं आहे असा किंवा ज्याच्याकडे ज्ञान आहे असा, त्याला आपण काय म्हणणार दुसऱ्या भाषेत? सुज्ञ. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. आणि मित्रांनो विरुद्धार्थी विचारला तर अज्ञान. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 32, पुढील शब्दाचा समास ओळखा. प्रतिक्षण. आता या ठिकाणी काय विग्रह होतोय? प्रत्येक क्षणाला. ठीक आहे. आपण काय पाहिलं? पावलोपावलीसाठी विग्रह होता प्रत्येक पावलावर, म्हणजे काय झालं या ठिकाणी देखील पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास, म्हणजेच पर्याय 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 33, संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं या वाक्यामध्ये एकच कर्ता आहे, एकच क्रियापद आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालं तर हे केवल वाक्य झालं. पर्याय 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 34, पोक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो पोक्त म्हणजे काय तर ज्याला चांगला अनुभव आलेला आहे असा, त्याच्या विरुद्धार्थी कोणता असणार आहे तर अल्लड. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. पोक्तला समानार्थी सुजन हा शब्द येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 35, खालीलपैकी कोणते कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे? कर्तरी प्रयोग कधी असणार आहे? जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदलेल. तिने गाणे म्हटले, त्याने गाणे म्हटले, परंतु गाणी म्हटली म्हणजे काय झालं या ठिकाणी कर्मानुसार बदलते, म्हणून पहिला पर्याय कर्मणी प्रयोग. तिला आता चालवते, त्याला आता चालवते, या ठिकाणी काय झालं हे शक्य कर्मणी प्रयोग. मुलींनी हरिण पाळले, मुलांनी हरिण पाळले, काय झालं या ठिकाणी देखील हरिण पाळले, हरणे पाळली, म्हणजे या ठिकाणी देखील कर्मानुसार बदलते म्हणून कर्मणी प्रयोग. आणि चौथा पर्याय पहा, गायत्री मुलांना शिकवते आणि अभिजित मुलांना शिकवतो. काय झालं तर जेव्हा आपण कर्त्याचं लिंग बदललं तेव्हा क्रियापदाचं रूप बदललं, म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 काय आहे? कर्तरी प्रयोग, म्हणजेच पर्याय 4 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 36, कल्लोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो कल्लोळ म्हणजे दंगा, गलका, गोंगाट, त्याच्या विरुद्धार्थी काय असणार आहे? शांतता किंवा शांती. पर्याय 1 आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 37, या ठिकाणी बळीव झालंय, वळीव करा. वळीव या प्रसिद्ध कथासंग्रहाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, वळीव हा शंकर पाटील यांचा कथासंग्रह आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 असणार आहे. प्रश्न क्रमांक 38, मुलांनी आपला अभ्यास करायला नको का या वाक्याचे विधानार्थी वाक्यातील रूपांतर कोणते? आता या ठिकाणी पहा, हे एक प्रश्नार्थक नकारार्थी वाक्य आहे, ज्याच्यामध्ये प्रश्न देखील आहे, नकारार्थी देखील आहे. ठीक आहे. आणि मग मित्रांनो, याचं विधानार्थी रूपांतर कसं होईल? तर जे या प्रश्नाचं उत्तर असेल तेच याचं विधानार्थी रूप होईल. म्हणजेच मुलांनी आपला अभ्यास जरूर करायला हवा, करायला नको का? तर करायला हवा, जरूर करायला हवा, हे याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच पर्याय 1 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. खितपत पडणे म्हणजेच क्षीण होत जाणे, अ साठी एकच आहे. खो घालणे म्हणजे विघ्न निर्माण करणे, ब साठी 4. खडे फोडणे म्हणजे दोष देणे आणि खडे चारणे म्हणजे शरण येण्यास भाग पाडणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 1 4 2 3. कुठं आलेलं आहे? पर्याय 1 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 40, साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ निवडा. आता मित्रांनो, जो व्यक्ती गोड बोलणार किंवा चांगले विचार मनात आणणार त्याच्यासोबत चांगलेच होईल या अर्थानं ही म्हण वापरली जाते. म्हणजेच जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. पर्याय 2 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे किंवा हा या म्हणीचा अर्थ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, हरभऱ्याच्या झाडावर चढणे म्हणजे काय? या ठिकाणी पहा, हरभऱ्याच्या झाडावर चढवणे म्हणजे काय? एखाद्याची खोटी खोटी स्तुती करणं, त्याला वर चढवणं. ठीक आहे. आणि मित्रांनो, चढणे म्हणजे काय? तर त्या खोट्या स्तुतीला भुलणे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, हरभऱ्याच्या झाडावर चढणे म्हणजेच स्तुतीला भुलणे. प्रश्न क्रमांक 42, सुहासने गोष्टीचे पुस्तक वाचले यातील प्रयोग ओळखा. सुहास कर्ता, पुस्तक कर्म, वाचले क्रियापद. सुहासने वाचले किंवा विद्यार्थ्यांनी वाचले, कर्त्याचं अनेक वचन केलं तरी देखील क्रियापदाचं रूप बदललं नाही, म्हणजे कर्तरी तर नाहीच आहे. मग या ठिकाणी पहा, पुस्तक वाचले, पुस्तके वाचली, म्हणजे काय होतंय तर क्रियापदाचं रूप आहे ते कर्माच्या लिंगवचनानुसार बदलतं, म्हणजेच या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे, म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 43, गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल याचा अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य करा. या ठिकाणी पहा, हे काय आहे तर प्रश्नार्थक आहे, परंतु होकारार्थी आहे. त्याचं काय करायचं? विरुद्धार्थी करायचं, म्हणजे नकारार्थी करायचं. मग काय होईल? याचं जे उत्तर असेल तेच आपलं उत्तर असणार आहे. काय असणार आहे? गर्दीत म्हातारा किती वेळ थांबेल तर जास्त वेळ थांबू शकणार नाही, हे त्याचं उत्तर आहे. म्हणजेच पर्याय 2 आपलं उत्तर होणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं नकारार्थी किंवा होकारार्थी करायचं असेल तर उत्तर काय असणार आहे? तर त्या ठिकाणी जे उत्तर त्या वरच्या प्रश्नाचं येतं त्याच ठिकाणी तेच आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 44, पावनखिंड या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, पावनखिंड ही रणजित देसाई यांची कादंबरी आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 2. ठीक आहे, त्यासोबतच पहा, आनंद यादव यांची एक कादंबरी लक्षात ठेवा, झोंबी. विश्वास पाटील यांच्या कोणत्या? महानायक आणि पानिपत. शिवाजी सावंत यांची मृत्युंजय इत्यादी कादंबऱ्या लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 45, ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले आहे असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, ज्याने पुष्कळ काही वाचले आहे, ऐकले आहे अशा व्यक्तीला काय म्हणायचं? बहुश्रुत असं म्हणायचं, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 46, आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय कोणता आहे? आता या ठिकाणी पहा, एक हिंदी म्हण आहे, हीरे की पहचान जोहरी कर सकता है. त्याच प्रकारे पहिलवानाची किंमत आहे ती आखाड्यातच होऊ शकते, म्हणजेच एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला तिच्या योग्य ठिकाणीच तिची योग्य किंमत मिळू शकते, म्हणजेच पर्याय 4 आपलं उत्तर आहे. माणसाला योग्य ठिकाणीच किंमत मिळते, ज्या ठिकाणी त्या वस्तूची किंमत आहे त्या ठिकाणीच तिला ती किंमत मिळणार आहे. प्रश्न क्रमांक 47, खालीलपैकी कोणता संदिग्ध या शब्दाचा अर्थ नाही? मित्रांनो, संदिग्ध म्हणजे काय तर जो अस्पष्ट आहे किंवा जो अनिश्चित आहे असा. आणि मित्रांनो, त्याचा अर्थ नसलेला पर्याय कोणता तर निसंदेह हा त्याचा अर्थ नसलेला पर्याय आहे. इतर तीन पहा, अस्पष्ट, अनिश्चित, साशंकता म्हणजेच काय तर संदिग्धता किंवा एखादी संदिग्ध गोष्ट. प्रश्न क्रमांक 48, योग्य पर्याय निवडून खालील म्हण पूर्ण करा. आजा मेला नि टिंबटिंब झाला. मित्रांनो, म्हण असते आजा मेला नि नातू झाला. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर याचा अर्थ काय असतो? एखादी वाईट गोष्ट घडली तरी एखादी चांगली गोष्ट देखील घडते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. वामनरावांची आता अण्णांना दशा झाली आहे, पण एकेकाळी या टिंबटिंब. आता या ठिकाणी पहा, वाक्य कसं असतं? तर आत्ता वाईट परिस्थिती आहे, परंतु पूर्वी एकेकाळी त्यांची परिस्थिती खूप चांगली होती. या अर्थासाठी कोणते येणार आहे? तर घरात अत्तराचे दिवे लावले होते, म्हणजे पर्याय 4. सध्या परिस्थिती वाईट आहे, परंतु एकेकाळी अत्तराचे दिवे घरात लावले जात होते, अशा प्रकारची म्हण असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 50, वावटळ या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, वावटळ ही कादंबरी आहे मराठी लेखक आणि कवी व्यंकटेश माडगुळकर यांची, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे तलाठी भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. आता जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करा आणि 7517249119 या नंबरवर आपल्या ॲडमिनला PDF असा मेसेज पाठवा. ॲडमिन तुम्हाला लगेचच त्याची PDF देणार आहे. तर मित्रांनो, त्या PDFमध्ये काय असेल तर हे 50 प्रश्न आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे. ठीक आहे. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील प्रश्नांची उत्तरं आणि माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरती आणि तलाठी भरतीसारख्या परीक्षांची प्रश्नोत्तराच्या माध्यमातून तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.